निसर्गाच्या सानिध्यात आणि पुण्यापासून अगदी तासाच्या अंतरावर एक सुंदर शिवमंदिर आहे. भक्तिमय वातावरण, निसर्गाचं सुंदर रूप, पुरातन कथा मांडणाऱ्या शिल्पकला व सर्वात महत्त्वाचं इथली Tractor Ride, हे सगळं आपल्याला अनुभवायला मिळेल याच नीलकंठेश्वर मंदिरामध्ये. खास करून पावसाळ्यातलं इथलं वातावरण काहीसं भुरळ घालणारच असतं. इथे जाणारा लागणारा रस्ता, इथला आसपासचा निसर्गरूपी परिसर, धरण, धुके, पाऊस या सगळ्या वातावरणाचा आपल्याला आनंद या मंदिरात जाताना घेता येतो. चला तर मग श्रावण महिन्याची सुरुवात करू अद्भुत अशा शिवमंदिरापासून. मी AaplaShri आपलं अजून एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि अजून चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन ऑन करा. नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. पुण्यावरून जात असताना 45 किलोमीटर व 1.5 तासाचं हे अंतर खडकवासला किंवा पिरंगुट या मार्गाचा वापर करून निसर्गाच्या सानिध्यातून सहज पार करता येते. आम्ही जाताना खडकवासला सिंहगड हा रस्ता निवडला व कुरण बुद्रुक या गावातील फाट्यावरून नदीच्या उत्तम दृश्यांचा आनंद घेत आम्ही पुढे चाललो. जाताना वाटेत भाताची झोडपणी चालू होती, ती पाहिली व डोणजे गावातून मंदिराकडे निघालो. गाडी पार्क केली आणि ट्रॅक्टर राईडची तिकिटाची पाहणी केली व तिकीट काढून ट्रॅक्टरमध्ये डायरेक्ट जाऊन बसलो. प्रति व्यक्ती 50 रुपये तिकीट काढले व आता ट्रॅक्टर राईडच्या या सफरीला सुरुवात झाली होती.
रोलर कोस्टर राईड मध्ये बसण्यापेक्षा त्या गावाकडच्या ट्रॅक्टर मध्ये बसायला खूप मजा येते आणि बाकी सगळे गेम्स वगैरे आपण खेळत असतो सिटीमध्ये, त्याच्यापेक्षा गावाकडे आल्यानंतर असे असतात ट्रॅक्टर आणि बैलगाडी आणि यातून जाताना आपल्याला खूप मजा येत असते. अशीच एक मजा आपण छानशा शंकराच्या मंदिराकडे जाताना अनुभवतोय आता आणि जाऊन आता मन प्रसन्न होणार आहे, कारण एका डोंगरावरती असलेलं हे शंकराचं स्थान आपण आज पाहणार आहे. आणि इथे तरी आता गर्दी आहे, कारण रविवारचा दिवस आहे आणि आता न्यू इयर सेलिब्रेशन चालू झालं, त्यामुळे लोक बाहेर पडलेत. पण जे आपल्याला मंदिर होणार आहे, दर्शन होणार आहे, ते खूप छान होणार आहे अशी मला आता एक उत्सुकता वाढली इथे. बाजूला निलगिरीचे झाडं दिसत आहेत मला रस्त्याच्या साईडला आणि या साईडला दिसतोय घाट.
तसं बऱ्यापैकी चालणं होतं इथं. म्हणजे सुरुवातीला असं वाटलं की चढून आल्यानंतर लगेच मंदिर लागेल, पण जरी वरती चढून आलो तरी थोडंफार पुढं दिसतंय अजून चालण्यासाठी. तर अंदाजे पाऊण तास तरी लागेल तुम्हाला चालण्यासाठी. तर लहान मुलं असतील तर ट्रॅक्टरमध्ये तुम्ही 10 मिनिटांमध्ये पोहोचू शकता आणि रस्ता जसा कच्चा आहे त्याच्यामुळं ट्रॅक्टर राईडमध्ये सुद्धा तुम्हाला खूप मजा येणार. आता समोर दिसायला लागलंय तो म्हणजे मंदिराचा परिसर आणि समोर एक मूर्ती दिसते मला मोठी आणि झेंडे लावलेले. पर्यटकांची किंवा भक्तांची बऱ्यापैकी गर्दी आहे आणि दोन्ही साईडला बघितलं असेल तर मोठ्या मूर्त्या लावलेल्या आहेत. आणि आता आपण जवळपास पोहोचलेलो आहे मंदिरापाशी फक्त 10 मिनिटामध्ये.
मंदिरात प्रवेश करताच पाहाल तिकडे देवी देवतांच्या मूर्त्या दिसायला चालू होतात. मोठा परिसरामध्ये हे मंदिर स्थित असून मध्यभागी असणारा हा तलाव व शंकरांच्या जटातून पडणारं हे पाणी व मागे अष्टविनायक हे सगळं विशेष आकर्षणच ठरतं. मुख्य मंदिराकडे थोड्या पायऱ्या चढून जाताना एक भला मोठा सभामंडप लागतो, जिथे महाप्रसादाची सोय केलेली दिसते. मुख्य मंदिर हे जुने असून प्रशस्त आहे. इथे भाविकांची रांग आपल्याला पाहायला मिळेल. मुख्य गाभाऱ्याबाहेर विठ्ठल रुक्मिणी व शंकर पार्वती मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात आणि जेव्हा भगवान शंकराचं दर्शन होते तेव्हा मात्र मन अगदीच प्रसन्न होऊन जाते. पानशेत जवळ असणारं हे मंदिर 1200हून अधिक विविध मूर्त्या व विविध कथा आपल्याला यातून मांडताना दिसतात. सकाळी 9 ते सायंकाळी 6 पर्यंत हे मंदिर खुले असते. या स्वयंभू नीलकंठेश्वर मंदिराची स्थापना 1962 मध्ये करण्यात आली. वनसंरक्षक व शिवभक्त शंकरराव सर्जे उर्फ सर्जे मामा हे या मंदिराचे मुख्य विश्वस्त होते. एके दिवशी स्वतः भगवान शंकरांनी स्वप्नात येऊन मी व नंदी या डोंगरावरती जमिनीखाली गाडलो गेलो आहे असे सांगितले व ते बाहेर काढण्याचा दृष्टांत त्यांना दिला व त्यानुसार इथे शिवलिंग मिळाले व त्याचे नाव नीलकंठेश्वर असे झाले. अशा विविध कथा इथे आपल्याला सेवेकरी व ग्रामस्थ सांगत असतात.
2 वाजता आम्ही प्रसादापाशी पोहोचलो, पण प्रसाद संपला. मग एक घास घेऊन बाहेर पिठलं भाकरी सांगितली. मोठी गरमागरम भाकरी व पिठलं खूपच भारी होतं. मग या वातावरणात गरमागरम वडापाव तर झालाच पाहिजे. वडापाव खायची इच्छा झाली आणि मग काय, ताव मारला वडापाववर. प्रचंड मोठा डोंगर व पाहाल तिकडे रामायण, महाभारत, शिवकालीन कथा व इथे मूर्ती स्वरूपात आपल्याला मांडताना त्या दिसतात. पावसाळ्यात इथे धुक्याची चादर, पाऊस, हिरवागार परिसर आणि निसर्गरूपी एक सुंदर रूप आपल्याला पाहायला मिळतं. इथे नवनाथांच्या कथाही आपल्याला विविध मूर्त्यांच्या माध्यमातून मांडताना दिसतात. सध्या सगळ्या मूर्त्यांचं रंगकाम चालू होतं.
कचरा टाकण्यासाठी इथे कचरा कुंड्या होत्या, तरीही लोकांनी काही पाण्याच्या बॉटल आणि कचरा खाली टाकलेला होता. आपणास विनंती आहे की जर अशा निसर्गाच्या ठिकाणी जात असाल तर प्लीज कचरा हा फक्त आणि फक्त कचरा कुंडीतच टाका. खाली उतरत असताना पानशेत धरणाचे व डोंगराचे सुंदर नजारे आपल्याला पाहायला मिळतात व पिरंगुट मार्गे आम्ही घरी परतलो. मित्रांनो, निसर्ग सुंदर आहे आणि याची काळजी आपणच घ्यायची आहे. ओम नमः शिवाय.